हॅलो एव्हरीवन, दररोजप्रमाणे आज सुद्धा आपण the Hindu मधील editorial सेक्शन मधील एका आर्टिकलवर डिस्कशन करणार आहोत. तर आजचे जे पूर्ण आर्टिकल आहे ते भारत सरकारतर्फे मोजण्यात येणाऱ्या ग्राहक किंमत निर्देशांक म्हणजेच सीपीआय याबद्दल आहे. तर या सीपीआय बद्दल सध्या काय चर्चा केली जात आहे, तर भारत सरकारने ही जी सीपीआय मोजायची पद्धत आहे तर त्या पद्धतीमध्ये काही बदल केले आहेत आणि आजचे हे पूर्ण आर्टिकल या सीपीआय टॉपिक भोवती असणार आहे. आणि त्यामुळे हे सीपीआय म्हणजे नक्की काय, ते का कॅल्क्युलेट केले जाते भारत सरकारतर्फे आणि त्या कॅल्क्युलेशनचा नंतर काय उपयोग होतो, या सर्व गोष्टी आपण पटकन माहिती करून घेऊयात, जेणेकरून आपल्याला हे आर्टिकल पूर्ण समजून घेताना या सर्व माहितीचा पुढे फायदा होईल. तर थोडक्यात सांगायचे तर सीपीआय म्हणजेच ग्राहक किंमत निर्देशांक, म्हणजे रोज लोक वापरत असलेल्या वस्तू किंवा सेवांच्या किमतीमध्ये होणारी वाढ किंवा त्या किमतीमध्ये कमी होणे, तर अशी जी परिस्थिती असते तर या सर्व गोष्टींचं मोजमाप करणे म्हणजेच सोप्या भाषेत महागाई किती वाढली आहे या गोष्टीचा आढावा घेणे. आता उदाहरणार्थ सांगायचं झालं तर आपल्या दररोजच्या आयुष्यामध्ये लागणाऱ्या गोष्टी, उदाहरणार्थ भाजी, तांदूळ, दूध, पेट्रोल, मोबाईलचं रिचार्ज किंवा डॉक्टरांची फीस, तर यासारख्या गोष्टीमध्ये किती किमती बदललेल्या आहेत किंवा किमती ज्या वाढल्या आहेत, तर या सर्व गोष्टींचं मोजमाप या ग्राहक किंमत निर्देशांक म्हणजे सीपीआय मध्ये केले जातं. आणि आता तुम्हाला हा प्रश्न पडला असेल की हे मोजमाप का केले जातं, तर देशामध्ये महागाई किती झाली आहे हे समजण्यासाठी, त्याचबरोबर लोकांच्या जीवनावश्यक वस्तूंच्या खर्चामध्ये किती वाढ झाली आहे हे पाहण्यासाठी आणि या सर्व गोष्टींवरून सरकारला त्यांचं एक व्यवस्थित असं आर्थिक नियोजन करण्यासाठी या सीपीआयच्या कॅल्क्युलेशनचा फायदा होतो. म्हणजेच लोकांचं जे जगणं आहे ते जगणं महाग झालं आहे की स्वस्त हे कळून घेण्यासाठी सरकारला हे सीपीआयचे जे आकडे असतात ते वापरता येतात. आणि ते आकडे सरकार कशा प्रकारे वापरतात, तर सरकार महागाई नियंत्रणात आणण्यासाठी वेगवेगळ्या योजना बनवतं. तर हा झाला सरकारचा भाग. तर आता आरबीआय काय करतं, तर अशा महागाईच्या काळामध्ये व्याजदर वाढवायचा की कमी ठेवायचा या गोष्टीबद्दल आरबीआय ठरवतं. म्हणजेच महागाई जर जास्त झाली असेल तर अशा काळामध्ये व्याजदर वाढवला जातो. म्हणजेच जर व्याजदर वाढवला तर लोक पैसे खर्च कमी करतील आणि बँकेमध्ये पैसे जास्त ठेवतील, आणि लोकांनी जर पैसेच खर्च कमी केले तर ही जी महागाई वाढली आहे तर त्याला एक प्रकारे कंट्रोलमध्ये आणता येईल. आणि याउलट जर महागाई कमी असेल तर आरबीआय हा व्याजदर कमी करतं. म्हणजे जर आरबीआयने व्याजदर कमी केला तर लोक बँकांमध्ये एवढे पैसे ठेवणार नाहीत आणि त्यामुळे ते पैसे वापरामध्ये येतील, आणि पैसे जर वापरात आले तर अशा परिस्थितीमध्ये परत ही महागाई कमी झालेली ती थोड्या प्रमाणामध्ये वाढायला लागेल. म्हणजेच एक प्रकारे महागाई एका व्यवस्थित लेवलला ठेवण्यासाठी अशा प्रकारे आरबीआय सुद्धा व्याजदर कमी जास्त करून मदत करतं आणि त्यांना हे सर्व करण्यामध्ये हे जे सीपीआय चे कॅल्क्युलेशन्स असतात तर त्यांचा फायदा होतो. तर अशा प्रकारे सीपीआय मुळे लोकांच्या रोजच्या आयुष्यात वस्तू खरेदी करायला त्या वस्तू किती महाग झाल्या आहेत किंवा स्वस्त आहेत तर या गोष्टीचं एक मोजमाप केलं जातं. हे सर्व आपण आतापर्यंत पाहिलं. तर आता आपण पूर्ण आर्टिकल पाहूया आणि ते सोबतच मराठीमध्ये सुद्धा माहिती करून घेऊया. तर आता आपण आर्टिकलचं टायटल पाहूया, Overdue upgrade on the new series of the consumer price index. तर या वाक्यामध्ये सांगितलंय की हा जो कन्झ्युमर प्राइस इंडेक्स आहे म्हणजे सीपीआय आहे, त्याला आपण मराठीमध्ये ग्राहक किंमत निर्देशांक म्हणतो. तर या निर्देशकाच्या नव्या मालिकेमध्ये जे सध्या सुधारणा घडून आले किंवा बदल घडून आलाय तर हा बदल खूप उशिरा घडून आलाय असं या लाईनमध्ये सांगितलं आहे. पुढची लाईन पाहूया, The new C P I series will aid policy making and bolster data stability. तर या वाक्यामध्ये असं सांगितलंय की ही जी नवीन सीपीआय ची सिरीज असेल म्हणजेच मालिका असेल, तर त्यामुळे जे धोरण निर्माण केलं जातं भारत सरकारतर्फे, तर ते धोरण आणखी चांगल्या प्रकारे तयार करायला भारत सरकारला मदत होईल आणि त्यामुळे भारत सरकारची जी आर्थिक आकडेवारी असते ती आणखी स्थिर आणि विश्वासार्ह असेल. म्हणजेच या नवीन सीपीआय मुळे सरकारला निर्णय घेणं सोपं होईल आणि आकडे स्थिर राहतील असे या लाईनमध्ये सांगितलं आहे. पुढची लाईन पाहूया. The new series of the Consumer Price Index C P I released on Thursday has addressed the many shortcomings of the previous series. तर या वाक्यामध्ये सांगितलंय की जी गुरुवारी सीपीआय ची नवीन मालिका प्रसिद्ध झाली, तर त्यामुळे या सीपीआयच्या सिरीज मध्ये ज्या अनेक अडचणी होत्या म्हणजेच एक प्रकारे त्रुटी होत्या, तर त्या दूर करण्याचा या नवीन सीपीआयच्या सिरीज मधून प्रयत्न करण्यात आला आहे असे या लाईनमध्ये सांगितलं आहे. पुढची लाईन पाहूया. The new series has a base year of two thousand twenty four and is pegged to consumption patterns for the household consumption expenditure survey two thousand twenty three twenty four. तर या वाक्यामध्ये असं सांगितलंय की हे जे आता सीपीआय कॅल्क्युलेट केलं जाणार आहे, तर याच्यासाठी नवीन मालिकेचा जो आधार आहे तो आता दोन हजार चोवीस हा असणार आहे आणि हा जो बदल केला आहे तो दोन हजार तेवीस चोवीसच्या घरगुती खर्च सर्वेक्षणामधील खर्चाच्या पद्धतीवर आधारित आहे असे या लाईनमध्ये सांगितलं आहे. पुढची लाईन पाहूया. The previous series had a base year of two thousand twelve and was based on consumption patterns of two thousand eleven twelve. तर या वाक्यामध्ये सांगितलंय की जुनी जी सीपीआय ची सिरीज होती तर त्याच्यासाठी दोन हजार बारा हे आधार वर्ष मानलं होतं आणि दोन हजार अकरा बारा मधील जी खर्चाच्या सवयी होत्या तर त्यावरून ते वर्ष एक आधार वर्ष मानलेलं होतं असं या लाईनमध्ये सांगितलं आहे. म्हणजेच तेव्हाच्या ज्या परिस्थिती होत्या त्यानुसार दोन हजार अकरा बारा हे जे वर्ष होतं ते एकदम व्यवस्थितरित्या आधार वर्ष वापरता आलं असतं, पण आताची जी सध्या परिस्थिती आहे म्हणजेच दहा वर्षापेक्षा जास्त काळ झालेला आहे या गोष्टीला, तर त्यामुळे आता एक चांगलं कॅल्क्युलेशन या गोष्टीचं जर व्हायचं असेल तर हे बेस इयर बदलणं आवश्यक होतं आणि त्यामुळे आता हे बेस इयर दोन हजार चोवीस केलेलं आहे दोन हजार तेवीस चोवीसच्या खर्चाच्या सवयीनुसार. हे सर्व आपण आतापर्यंत पाहिलं. पुढची लाईन पाहूया. As Chief Economic Adviser V Anantha Nageswaran noted, India has changed markedly over the last decade or so, including consumption behaviour and composition of household expenditure. तर या वाक्यामध्ये भारताचे जे आर्थिक सल्लागार आहेत तर त्यांचं एक मत सांगितलं आहे की गेल्या दहा वर्षामध्ये भारतामध्ये मोठे बदल झाले आहेत आणि विशेषतः लोकांच्या खर्चाच्या सवयी होत्या तर त्यांच्यामध्ये आणि घरगुती खर्चाच्या रचनेमध्ये खूप बदल झाले आहेत असे या लाईनमध्ये सांगितलं आहे. पुढची लाईन पाहूया. For example, eighty crore household receive free food grain now, which naturally reduces how much they need to spend on food. तर आपण मागच्या वाक्यामध्ये जसं पाहिलं की गेल्या दशकामध्ये भारतातील लोकांच्या खर्च करण्याच्या पद्धतीमध्ये खूप बदल झाला आहे, तर त्याचं एक उदाहरण या लाईनमध्ये सांगितलं आहे की आता जवळपास ऐंशी कोटी कुटुंबांना भारत सरकारच्या वेगवेगळ्या योजनेनुसार धान्य दिले जातं आणि त्यामुळे अन्नावर जो होणारा खर्च होता गेल्या दशकामध्ये आणि आता मोफत धान्य देण्याच्या योजनांमुळे आता त्या धान्यावर या कुटुंबांना कमी खर्च करावा लागतो, म्हणजेच मोफत धान्य मिळाल्याने लोकांचा अन्नावर जो खर्च होता तो आता कमी झालेला आहे असं या लाईनमध्ये सांगितलं आहे. पुढची लाईन पाहूया. Simultaneously several new service offerings have emerged such as over the top O T T, video streaming and online marketplaces. तर आपण मागच्या वाक्यामध्ये जसं पाहिलं की आता भारत सरकारच्या वेगवेगळ्या योजनांमुळे लोकांचा काही गोष्टीमधला खर्च कमी झालेला आहे, तर त्याबद्दल पुढे इथे असं सांगितलंय की तर तो खर्च कमी होऊन आता आणखी वेगवेगळ्या गोष्टींवर लोकांचा खर्च वाढलाय. तर त्याबद्दल असं सांगितलंय की त्याचबरोबर जे वेगवेगळे ओ टी टी प्लॅटफॉर्म्स आहेत, उदाहरणार्थ आपण पाहतो हे जिओ हॉटस्टार, झी फाईव्ह, नेटफ्लिक्स, तर यासारखे जे ओ टी टी प्लॅटफॉर्म्स आहेत तर या व्हिडिओ सेवांवर आणि त्याचबरोबर ज्या ऑनलाईन बाजारपेठ असतात तर त्या बाजारपेठांमधून ज्या काही नवीन सेवा निर्माण झाल्या आहेत तर त्यामधून आता भारतातील नागरिकांचा बऱ्याच प्रमाणावर खर्च होतो, हे सर्व आपण या लाईनमध्ये पाहिलं. म्हणजेच यापूर्वी जे खर्चाचे पर्याय होते ते फक्त आता बदलले आहेत आणि आधी ज्या गोष्टींवर खर्च व्हायचे तर ते खर्च आता आणखी काही नवीन गोष्टींवर होतात, हे सर्व आपण या लाईनमध्ये पाहिलं. पुढची लाईन पाहूया. The new series commendably tries to address these changes. तर या वाक्यामध्ये सांगितलंय की ही जी नवीन सीपीआय ची सिरीज आहे तर त्या सिरीज मध्ये हे जे बदल झाले आहेत म्हणजेच भारतातील नागरिकांच्या जी खर्च करण्याची पद्धत आहे तर त्यामध्ये जे बदल झाले आहेत तर त्या सर्व गोष्टींचा योग्य विचार करून ही नवीन कॅल्क्युलेशनची पद्धत तयार करण्यात आली आहे असे या लाईनमध्ये सांगितलं आहे. आणि त्यामध्ये कोणकोणत्या गोष्टींचा समावेश करण्यात आला आहे तर त्याबद्दल पुढच्या लाईनमध्ये सांगितलं आहे. पुढची लाईन पाहूया. The weightage of food and beverages in the overall C P I has been reduced to thirty six point seventy five percent from the earlier forty five point eighty six percent. तर या वाक्यामध्ये असं सांगितलं आहे की हे जे सीपीआयचं आता मोजमाप असणार आहे तर त्याच्यामध्ये एकूण सीपीआयचं जे मोजमाप आहे त्यापैकी जे अन्न आणि ड्रिंक सारखे वेगवेगळे पदार्थ आहेत तर त्यांचा जो मोजमापातला वाटा होता तर तो जुन्या सीपीआयच्या कॅल्क्युलेशन मध्ये पंचेचाळीस टक्केच्या आसपास होता, तर तो आता कमी करून छत्तीस टक्केच्या आसपास ठेवलेला आहे असं या लाईन मध्ये सांगितलं आहे. तर असं का केलं आहे याबद्दल पुढच्या लाईन मध्ये सांगितलं आहे. पुढची लाईन पाहूया. This is significant since food inflation was having an outsized influence on the overall C P I despite forming a shrinking part of household monthly expenditure. तर या वाक्यामध्ये असं सांगितलंय की हा जो बदल केला आहे तो बदल महत्वाचा आहे, कारण जे वेगवेगळे अन्नपदार्थ होते तर त्यामधील जी महागाई होती तर त्याचा सीपीआय वर खूप जास्त आतापर्यंतच्या कॅल्क्युलेशन मध्ये प्रभाव पडायचा, पण त्याच्या प्रमाणामध्ये घरगुती खर्चामध्ये अन्नाचा वाटा कमीच होता. म्हणजेच हे जे अन्नपदार्थ होते तर त्यांचा खर्च कमी असूनही त्यांचा महागाईवर आणि आतापर्यंत जे मोजमाप होतं तर त्याच्यावर खूप जास्त प्रभाव होता असे या लाईन मध्ये सांगितलं आहे. पुढची लाईन पाहूया. The index also covers more items increasing its granularity and representativeness. तर या वाक्यामध्ये सांगितलं की हा जो निर्देशांक आहे म्हणजे सीपीआय आहे तर त्याच्यामध्ये आता आणखी काही वस्तूंचा समावेश करण्यात आला आहे आणि त्यामुळे अधिक तपशीलवार आणि वास्तव्याशी जुळणारं एक प्रकारे कॅल्क्युलेशन भारत सरकारला करता येईल. म्हणजेच आता या सीपीआयच्या कॅल्क्युलेशन मधून अधिक वस्तूवर आधारित आणि अचूक असं कॅल्क्युलेशन होईल असं या लाईन मध्ये सांगितलं आहे. पुढची लाईन पाहूया. Notably This increase includes a larger number of goods and services. तर या वाक्यामध्ये सांगितलंय की विशेष म्हणजे आता जास्त वस्तू आणि सेवा यांचा आणि त्याच्याशी रिलेटेड ज्या सर्व फॅसिलिटीज असतात तर त्यामधून हे सीपीआयचे कॅल्क्युलेशन केले जाईल. पुढची लाईन पाहूया. India service economy is growing faster than the economy's average growth rate and so price level here are an increasingly important factor. तर या वाक्यामध्ये असं सांगितलं की भारतातील सेवा क्षेत्र जे आहे तर त्या क्षेत्राची जी वाढ आहे ती अर्थव्यवस्थेच्या सरासरी वाढीपेक्षा फास्ट झालेली आहे आणि त्यामुळे या क्षेत्रामधील किमती या सीपीआयच्या कॅल्क्युलेशन मध्ये असणं खूप महत्वाचं ठरणार आहे. म्हणजेच हे जे सेवा क्षेत्र आहे ते खूप जास्त स्पीडने वाढल्यामुळे त्यामधील किमती महत्वाच्या झाल्या आहेत आणि त्यामुळेच त्या आता या सीपीआयच्या कॅल्क्युलेशन मध्ये ऍड करण्यात येणार आहेत असं या लाईनमध्ये सांगितलं आहे. पुढची लाईन पाहूया. The new index also collects data from more market places across the country and for the first time includes twelve online market places. तर या वाक्यामध्ये सांगितलंय की हा जो नवीन निर्देशांक आहे म्हणजे सीपीआय ची नवीन पद्धतीने कॅल्क्युलेशनची पद्धत आहे तर त्यामध्ये देशभरातील वेगवेगळे जे बाजारपेठ आहेत तर त्यांच्यामधील माहिती गोळा केली जाईल आणि त्याचबरोबर पहिल्यांदाच बाराच्या आसपास काही ज्या ऑनलाईन बाजारपेठ आहेत म्हणजे ज्या ऑनलाईन प्लॅटफॉर्म्स आहेत ज्याच्यामधून गोष्टी विकल्या जातात, उदाहरणार्थ अमेझॉन, फ्लिपकार्ट, मिशो, तर यासारख्या जवळजवळ बारा ऑनलाईन बाजारपेठांचाही म्हणजेच त्यावरून जो सेल केला जातो तर त्यासंबंधीची माहिती घेतली जाईल आणि त्याचा सुद्धा या सीपीआयच्या कॅल्क्युलेशन मध्ये समावेश केला जाईल असं या लाईनमध्ये सांगितलं आहे. म्हणजेच आता जे देशातील नागरिक आहेत त्यांची खर्च करण्याची जी पद्धत आहे ती बऱ्याच प्रमाणावर बदलली आहे आणि त्यामुळे आजच्या काळातील जे खर्च होतात तर त्या खर्चाचं एक व्यवस्थित कॅल्क्युलेशन करण्यासाठी हे बदल केले आहेत. पुढची लाईन पाहूया. More accurate inflation data have several implications for macro economic stability and monetary policy. तर या वाक्यामध्ये सांगितलं की अधिक चांगल्या प्रकारे किंवा अचूक पद्धतीने जर महागाईची जी परिस्थिती आहे तर त्या परिस्थितीची माहिती आणखी व्यापक पद्धतीने भारत सरकार घेऊ शकलं तर त्यामुळे जे आर्थिक स्थैर्य आहे त्याबद्दल आणि त्याचबरोबर भारताचे जे चलन आहे त्याची आणि भारताच्या वित्तीय धोरणांवर या सर्व गोष्टींचे काय परिणाम होत आहेत तर या सर्व गोष्टींबद्दल भारत सरकारला एक चांगल्या प्रकारे अनालिसिस करता येईल. म्हणजेच अचूक महागाईबद्दलचे जे आकडे आहेत ते भारत सरकारला व्यवस्थितरित्या मिळाले तर व्यवस्थित मॅनेज करता येईल भारत सरकारला, हे सगळं या लाईन मध्ये सांगितलं आहे. पुढची लाईन पाहूया. Food inflation in India is notoriously volatile, quickly reflecting supply bottlenecks as well as the vagaries of weather. तर या वाक्यामध्ये सांगितलं की भारतातील जी अन्नपदार्थामध्ये असणारी महागाई आहे तर ती महागाई खूप अस्थिर असणारी आहे आणि त्याचबरोबर पुरवठ्यामध्ये ज्या अडचणी आहेत त्यांचा आणि त्याचबरोबर हवामानातील जे बदल आहेत तर या सर्व गोष्टींचा सुद्धा ही जी अस्थिर अन्नपदार्थामधील महागाई आहे तर त्यांच्यावर लगेच परिणाम होतो. म्हणजेच अन्नपदार्थाच्या ज्या किमती कमी जास्त अचानक होतात तर त्याच्यावर हवामान आणि पुरवठा या सर्व गोष्टींचा लगेच परिणाम जाणवतो आणि त्यामुळे या ज्या किमती आहेत त्या लगेच बदलतात असं या लाईनमध्ये सांगितलं आहे. पुढची लाईन पाहूया. A more realistic weightage for food in the C P I stands to make the overall index more stable. तर या वाक्यामध्ये सांगितले की अन्नपदार्थासाठी लागणारा जो खरा वाटा आहे तर तो वाटा जर व्यवस्थित प्रमाणामध्ये ठेवला तर एकूण जे कॅल्क्युलेशन होईल म्हणजेच जो निर्देशांक असेल तर तो आणखी स्थिर असेल. म्हणजेच अन्न पदार्थाचा जर योग्य हिस्सा भारत सरकारने या सीपीआयच्या कॅल्क्युलेशन मध्ये घेतला तर सीपीआय आणखी स्थिर राहील असे या लाईनमध्ये सांगितलं आहे. आणि त्याच्यामुळे काय फायदा होईल हे पुढच्या लाईन मध्ये सांगितलं आहे. पुढची लाईन पाहूया. This in turn can increase predictability in budget making since some aspects are linked to the C P I such as inflation index, dearness allowance and dearness relief. तर या वाक्यामध्ये जसं आपण मागे पाहिलं की अन्न पदार्थाच्या संबंधित गोष्टीचा सीपीआयच्या कॅल्क्युलेशन मध्ये समावेश केल्यामुळे फायदा होतो, तर काय फायदा होतो ते इथे सांगितलं आहे की त्यामुळे अर्थसंकल्प तयार करताना जो एक अंदाज भारत सरकार घेतो तर तो अंदाज तयार करणं सोपं जातं, कारण महागाईशी संबंधित असणाऱ्या काही गोष्टी या सीपीआय वर आधारित असतात. म्हणजे उदाहरणार्थ कोणकोणत्या गोष्टी यावर अवलंबून असतात तर महागाईशी जोडले गेलेले जे महागाई भत्ते असतात आणि त्याचबरोबर महागाई आहे म्हणून जे दिलासाच्या स्वरूपामध्ये फंड्स भारत सरकारतर्फे दिले जातात, तर या सर्व भत्त्यांमुळे जे सीपीआयचे कॅल्क्युलेशन असतं तर त्याच्यावर परिणाम होतो. म्हणजेच सीपीआय जर एक प्रकारे स्थिर राहिला तर बजेटचं मॅनेजमेंट करणं भारत सरकारला सोपं होतं असं या लाईनमध्ये सांगितलं आहे. पुढची लाईन पाहूया. As far as monetary policy is concerned, an updated C P I gives the Reserve Bank of India's Monetary Policy Committee a more accurate picture of inflation as it decides the various policy interest rates. तर या वाक्यामध्ये सांगितलं की हे जे चलन धोरण आहे म्हणजेच मॉनिटरी पॉलिसी आहे तर याच्या दृष्टीने नवीन सीपीआयच्या कॅल्क्युलेशन मध्ये घेतलेले आकडे असतील तर त्यामुळे आरबीआयची जी एक समिती असते ज्यांच्यातर्फे चलन धोरणाबद्दलचे नियम तयार केले जातात तर त्या समितीला आरबीआय तर्फे जो व्याजदर ठरवला जातो तर तो व्याजदर ठरवताना महागाईचं प्रमाण किती ठेवायचं आहे तर त्याबद्दल अचूक माहिती मिळेल. म्हणजेच आता हे जे नवीन सीपीआयचे आकडे भारत सरकारतर्फे मोजले जातील तर त्यामुळे आरबीआयला व्याजदर ठरवणं सोपं होईल असे लाईन मध्ये सांगितलं आहे. पुढची लाईन पाहूया. At the moment M O S P I ही एक मिनिस्ट्री आहे, provides a linking factor and leaves it to the public to calculate how earlier inflation data would have looked under the new methodology. तर या वाक्यामध्ये ही जी मिनिस्ट्री आहे म्हणजेच एमओएसपीआय तर याचा फुल फॉर्म आहे Ministry of Statistics and Programme Implementation. त्याला आपण मराठीमध्ये इकडे जी सांख्यिकी आहे ती आणि कार्यक्रम अंमलबजावणी याबद्दलचं जे मंत्रालय आहे तर त्याबद्दल असं सांगितलं आहे की या मंत्रालयातर्फे फक्त सध्या एक जोडणी गुणांक दिला जातो आणि जुन्या आकड्यांचे नव्या पद्धतीनुसार रूपांतर लोकांनी स्वतःच करावे अशी अपेक्षा ठेवली गेली आहे. म्हणजे सरकार आता लोकांना स्वतःच जुन्या आकड्यांचं कॅल्क्युलेशन करायला सांगणार आहे. पुढची लाईन पाहूया. It should instead provide the back data itself to ease competitive analysis. तर या वाक्यामध्ये आपण जसं मागच्या लाईन मध्ये पाहिलं की सरकार ह्या सीपीआय चे जुने आकडे देणार आहेत तर त्याबद्दल या लाईन मध्ये सांगितलंय की त्याऐवजी सरकारने जुने आकडे स्वतः द्यायला हवेत, जेणेकरून ही जी तुलना असेल नवीन कॅल्क्युलेशन मध्ये आणि जुन्या कॅल्क्युलेशन मध्ये तर ती तुलना लोकांना सोप्या पद्धतीने करता येईल असे या लाईन मध्ये सांगितलं आहे. पुढची लाईन पाहूया. It should stick to its plan to revise the C P I every five years and not wait until another years to update it. तर या वाक्यामध्ये सांगितलंय की हे जे सीपीआयचं कॅल्क्युलेशन असतं तर त्यामध्ये आता जे बदल झाले आहेत म्हणजे जवळपास दोन हजार बारा पासून आता दोन हजार चोवीस मध्ये या कॅल्क्युलेशन मध्ये बदल झाले आहेत. तर त्याबद्दल इथे सांगितलंय की सीपीआय चे जे कॅल्क्युलेशन असतं तर त्याच्यामध्ये दर पाच वर्षांनी बदल करण्याबद्दलची जी सुधारण्याची योजना आहे तर तशी पद्धत इथे पाळायला हवी आणि यानंतर आणखी अकरा वर्षांनी असे बदल पुढचे होण्यासाठी थांबू नयेत. म्हणजे सीपीआय कॅल्क्युलेट करण्याची पद्धत दर पाच वर्षांनी बदलायला पाहिजे आणि आतासारखा खूप उशीर पुढे यानंतर व्हायला नको असं या लाईनमध्ये सांगितलं आहे. तर अशा प्रकारे आपण भारत सरकारतर्फे हे जे सीपीआयच्या कॅल्क्युलेशन मध्ये नवीन अपडेट्स आणले गेलेले आहेत आणि जी जुनी सीपीआय कॅल्क्युलेशनची पद्धत होती तर त्यामधील बरेच इश्यू आता नवीन कॅल्क्युलेशन मध्ये इम्प्रूव्ह केलेले आहेत आणि त्याचबरोबर या नवीन कॅल्क्युलेशनच्या पद्धतीत आरबीआय लाही कसा फायदा होईल तर या सर्व गोष्टींबद्दल आजच्या आर्टिकलमध्ये चर्चा केली. धन्यवाद.